हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या भावाच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे, कोण म्हणतात देणार नाही?
त्याशिवाय राहणार नाही.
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 निर्दोष कर्मचाऱ्यांवर राजकीय हस्तक्षेप करणारा, द्वेष करणाऱ्या मनोवृत्तीचा, निर्दोष कर्मचाऱ्यांवर राजकीय हस्तक्षेप करण्याचा द्वेष करणाऱ्या मनोवृत्तीचा. नोकरी आमच्या भावाच्या हक्काची. नोकरी आमच्या भावाच्या हक्काची.
जळगाव शहर तसं म्हणजे महाराष्ट्राचं मध्यवर्ती शहर आहे, जिथे रेल्वे आहे आणि सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे. पण दुर्दैवानं या शहरामध्ये MIDCमध्ये मोठे मोठे प्रकल्प आलेले नाही आहेत. रेमंड हे इथे आहे आणि अनेक कामगारांना रोजगार देणारं असं एक माध्यम आहे. या माध्यमातून अनेक लोक वर्षानुवर्ष कामगार म्हणून इथे नोकरी करतायत. ते 15-15 वर्ष सेवाभावेकडे नोकरी करत असताना त्यांच्यामध्ये 10 वर्षापूर्वी सत्तेची चटक लागलेले काही लोक राजकारण करत इथल्या कर्मचाऱ्यांच्या वरती ज्या पद्धतीनं राजकारण करून त्यांना काढण्याचं षडयंत्र करतायत, त्याचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि आमचं आव्हान आहे, गिरीश भाऊ महाजन, तुम्हाला अनेक कारणानं चुकून का होईना जिल्ह्याचं नेतृत्व मिळालेलं आहे. ते नेतृत्व तुम्ही अशा पद्धतीनं छोटवून, राजकारण करून, कामगारांच्या पोटावर उठून जर तुम्ही करणार असाल तर राहा कामगार, इथला शेतकरी, कारण हे कामगार शेतकऱ्यांची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत, हा संघटित होईल, एकत्र येईल आणि तुमच्या सत्तेच्या जीवावर उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनही अजून वेळ गेलेली नाही. कामगारांच्या बरोबर राजकारण करू नका. राजू मामा भोळे, खरं म्हणजे ते सुरेश भोळे आहेत, हे सगळे त्यांना राजू मामा म्हणतात. दोन प्रकारचे मामा असतात, एक भाच्यांना आशीर्वाद देणारे आणि एक शकुनी मामा कंसाच्या जीवावर उठल्यासारखे. तुम्ही शकुनी मामा बनू नका. हे लोक तुम्हाला प्रेमानं मामा म्हणतात, पण गल्ली मैदान फार दूर नाही, लढाई जोरात होईल आणि तुम्हाला मग हे जमीन दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. कामगार हा कष्टकरी असतो, श्रम करणारा असतो आणि तो श्रमाच्या जीवावर आपली रोजीरोटी करतो. जर तुम्ही राजकारण केलं तर आम्ही सगळे संघटित होऊ. राजकारणाच्या पलीकडे आम्ही ज्या पक्षांमध्ये काम करतो, इथे बसलेले लोक, आम्ही सगळे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो. आणि म्हणून इथे आम्ही समाजकारण करण्यासाठी या सगळ्या बांधवांच्या बरोबर बसलेलो आहोत. जर तुम्ही वेळीच आवर नाही घातला, यांना न्याय नाही दिला, तर आम्ही तुम्हाला जिल्ह्यात फिरू देणार नाहीत, हाही इशारा या निमित्तानं देत आहोत.
नाही, 3 दिवसात जर हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची काय तुमची भूमिका असेल?
आम्ही रेमंडच्या मालकापर्यंत जाऊ.
त्यांनाही हे सगळं षडयंत्र समजून सांगू. इथे अशा पद्धतीनं राजकारण करणं खरं म्हणजे हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास आहे. इथल्या युनियन म्हणजे दत्ता सामंत नावाचा माणूस अख्खी मुंबई एका दिवसात थांबवण्याची ताकद कामगारांच्या मध्ये होती. हा कामगार कष्टकऱ्यांचा आहे. अण्णाभाऊ साठे म्हणतात की ही पृथ्वी शेषनागाच्या फण्यावरती नव्हे तर कामगाराच्या तळहातावरती उभी आहे. अशा कामगारांचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर न्याय मिळणार नसेल तर आम्ही रेमंडच्या मालकापर्यंत जाऊ, संघटितपणे जाऊ, आमच्या नेत्यांना वरती सांगू. आम्ही राजकारण आणलं नाहीये, तुम्ही राजकारण आणलंय. आणि मग नाईलाजाने आम्हाला मुंबईमधल्या आमच्या नेत्यांना सांगून याचा काही तो न्याय लावावा लागेल. अजूनही वेळ गेलेली नाही, पुन्हा पुन्हा सांगतो आहोत, हा प्रश्न इथला आहे, तुम्ही समजुतीनं मिटवा. भाऊ आणि मामा म्हणायला नसतात, लोकांच्या पाठीमागे ताकद देऊन उभं राहण्यासाठी असतात आणि ती ताकद जर तुम्ही दिली नाही तर मग मात्र आम्हाला लढाई मुंबईपर्यंत न्यावी लागेल.
होश में आओ, होश में आओ,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
न्याय तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा,
नहीं देंगे तो छीन के लेंगे,
छीन के लेंगे, छीन के लेंगे,
लड़ेंगे,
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 लड़ेंगे।
कामगारांच्या याच्यात राजकीय हस्तक्षेप करणाऱ्यांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
इथे आज रेमंडमधील गेल्या 18 महिन्यांच्या आधी जवळजवळ 24 कर्मचारी म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना कमी करण्यात आलं होतं. त्यांना कमी केल्यामुळे त्यांचा आज पगार नाही आहे, त्यांना ज्या फॅसिलिटीज मिळायला हव्या होत्या त्या देखील त्यांच्या काढण्यात आलेल्या आहेत. आज ते बेरोजगार झालेले आहेत आणि ज्या कारणाने त्यांना काढण्यात आलेलं आहे किंवा त्यांच्यावरती जे आक्षेप घेण्यात आलेले आहेत ते आक्षेप घेऊन काढण्यात आल्यामुळे आज त्यांना दुसरीकडे कुठेही रोजगाराची संधी मिळत नाही आहे आणि रोजगार मिळत नसल्यामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा करायचा ही त्यांच्या प्रत्येकाची अडचण आहे. आज प्रशासनाला त्यांच्या मार्फत आम्ही देखील विनंती करतो आहे की ज्या आक्षेप घेऊन किंवा ज्या त्यांच्यावरती दाखवलेल्या अविश्वासावरती तुम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे, पण आमची विनंती आहे ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी गेले अनेक वर्ष रेमंडमध्ये चांगली सेवा बजावलेली आहे. त्यांनी त्यांचा या कंपनीमध्ये वाढवण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे आणि त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. कुठलाही राजकीय द्वेषापोटी ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना कमी करण्यात येऊ नये. त्यांच्यावरती चांगल्या रीतीने चांगला सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना परत कामावर घेण्यात यावं साठी यांच्या करत असलेल्या आंदोलनाला माझ्यामार्फत मी पाठिंबा जाहीर करते. त्यांच्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी त्यांना ह्या नोकऱ्या जरुरी आहेत, गरजेच्या आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.
काही जळगावचे स्थानिक कर्मचारी आहेत आपले 24, तर अदरवाईज जामनेरचे 150 ते 200 लोक या ठिकाणी परमनंटली भरती केले.
कुठेतरी राजकीय हस्तक्षेप करून काही लोकांवरती अन्याय करण्यात येतोय आहे आणि काही वैयक्तिक आपला स्वतःचा फायदा करून घेण्यासाठीचे काही काही कर्मचारी, मला आत्ताच कळलं की 150 कर्मचाऱ्यांना तिथे भरती करण्यात आलेली आहे. बघा, न्याय हा प्रत्येकाला दिला गेला पाहिजे. काही कर्मचाऱ्यांना काढून त्यांच्यावरती अन्याय करणं हे चुकीचंच आहे. शेवटी त्यांनाही परिवार आहे, त्यांनाही मुलं बाळं आहेत, त्यांनीही अनेक वर्ष या कंपनीमध्ये सेवा दिलेली आहे. त्यांच्या सेवेवरतीच आज जी काय कंपनी टिकून आहे किंवा जी वाढली आहे ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मेहनतीनेच वाढली आहे. त्याच्यामुळे सहानुभूतीपूर्वक यांचा देखील विचार केला पाहिजे. कोणाला नोकरी लावली आहे तर त्यांच्या काय पोटावर लात मारण्यासाठी आम्ही म्हणणार नाही, त्यांनी त्यांचे राहावे, पण ह्या कर्मचाऱ्यांवरती अन्याय करू नये, यांना यांचा हक्क मिळावा एवढी आमची मागणी आहे.
रेमंड कंपनीच्या मॅनेजमेंटने रेमंड कंपनीमध्ये 25-25, 30-30 वर्ष काम करणाऱ्या कामगारांना बडतर्फे केलेलं आहे. ही बडतर्फेची जी कारवाई आहे ही कारवाई बेकायदेशीर आहे, कायदा न जुमानणारी आहे. तर रेमंड व्यवस्थापनाची ही दडपशाही आणि दादागिरी करून 24 कर्मचाऱ्यांना बडतर्फे करून त्यांच्या संसाराची, कुटुंबाची राख रांगोळी केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ मॅनेजमेंटच्या विरोधामध्ये जळगाव शहरामध्ये हे 24 बडतर्फे कामगारांसह सर्व सामाजिक राजकीय संघटनांचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला जाहीरपणाने आवाहन करतो की त्यांनी या संदर्भात तातडीने लक्ष घालून या 24 बडतर्फे कामगारांना तातडीने कामावर घ्यावं आणि त्यांच्या संसाराची राख रांगोळी थांबवावी, अशा प्रकारचं जाहीर आवाहन करत महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाच्या वतीनं या रेमंडच्या कामगारांच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देत आहे. तातडीने शासनाने या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती मी राज्य सरकारला करतो.
रेमंड कंपनी ही जळगाव शहरामध्ये आहे. प्रामुख्याने जळगाव शहरातील बेरोजगार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, परंतु राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन या कंपनीमध्ये राजकारण करत आहे. जळगाव शहरातील जे कामगार रेमंडमध्ये आहेत त्यांना काढून जामनेर तालुक्यातील स्वतःचे जवळचे कार्यकर्ते, जवळचे नातेवाईक, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांची भरती मोठ्या प्रमाणावर ते रेमंडमध्ये करत आहे. ही कृती गिरीश महाजन यांची दडपशाहीची कृती आहे आणि जळगाव शहरातील तरुणांना बेरोजगार करण्याची ही कृती आहे. या कृतीचा मी निषेध करतो.
जळगाव शहरात असलेली रेमंड कंपनी ही गोरगरीब कामगारांना न्याय देणारी कंपनी म्हणून कालपर्यंत ओळखली जात होती, पण गेल्या वर्ष दीड वर्षापासून इथे राजकारण घातलं गेलं आणि राजकारण करून काही होतकरू कामगारांना बाहेर काढलं गेलं आणि आपल्या मतदारसंघात आपण विजयी होण्यासाठी इथल्या जळगावच्या तरुणांवर अन्याय केला जातोय. ही बीजेपीची जी धोरण आहे हे नुसतं जळगाव पुरतं नसून हे महाराष्ट्रात पण हेच त्यांनी लागू केलेलं आहे. कारण महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला पाठवायच्या, तसं जळगावातल्या कामगारांना बेरोजगार करायचं आणि जामनेरचे कामगार जळगावात आणायचे, हा कुठला पर्याय आहे हे आम्हाला समजत नाही. जर अशा पद्धतीने जर हे लोक वागत असतील भारतीय जनता पार्टीचे, तर येत्या 2 महिन्यावर जी विधानसभेची निवडणूक आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीत जळगावकर नागरिक यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि यांना जळगावात नव्हे तर जामनेरात सुद्धा आम्ही येऊन धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, हे यांनी लक्षात ठेवावं. जर जळगावकरांवर अन्याय केला तर त्याचा बदला आम्ही जामनेरमध्ये सुद्धा घेऊ आणि आमच्या कामगारांना न्याय मिळवून देऊ. कारण या कामगारांना फक्त 2च महिने आता हे सहन करायचं आहे. 2 महिन्यानंतर येणारी सरकार हे महाविकास आघाडीचं असेल आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं की या कामगारांना पहिले न्याय देण्याचं काम हे महाविकास आघाडी करेल असा मला आत्मविश्वास आहे.
रेमंड कंपनीमधील कामगारांना बेदखल करण्यात आलेलं आहे. त्या कामगारांच्या लाक्षणिक उपोषणासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रथम तर मी ह्या सर्व कामगारांना त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि जे कामगार पुढील जे जे आंदोलन करतील त्या आंदोलनात आम्ही सक्रिय सहभाग होऊ अशा त्यांना मी आश्वासित करतो आणि कामगारांच्या बाजूनं परिपूर्ण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण राहील. येणाऱ्या 2 तारखेला ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याचा दौरा आहे, तोपर्यंत या प्रशासनाने ह्या कामगारांच्या समस्यांना सोडवल्यास मुख्यमंत्र्यांचा रस्ता अडवून त्यांना काळे झेंडे फासू असे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना जाहीर आव्हान देतोय. आणि कंपनीने बेकायदेशीर काढलेल्या कामगारांना त्वरित कामावर घ्यावं आणि ह्या ठिकाणी ग्रामविकास मंत्री म्हणून घातल्या जातात, स्वतःचा विकास केला जातो, परंतु ह्या जळगाव शहरातील तरुण युवकांना बेकार करून त्यांचा रोजगार बोळून स्वतःच्या मतदारसंघातल्या तर नागरिक मतदारांना जोड करून तिथल्या नागरिकांना ह्या कंपनीत घेतल्या जात आहे. मी याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि पूर्ण रेमंड कंपनीतील सर्व कामगारांच्या पाठीशी असे आणि येणाऱ्या 2 तारखेला मुख्यमंत्र्यांना आम्ही काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करतो.
रेमंड कंपनीमध्ये जे कामगार काढले गेलेले आहेत त्यांच्यावर खूप अन्याय झालेला आहे. तर रेमंड कंपनीच्या प्रशासनाला मी त्यांच्या विजनची आठवण करून देतो. Raymond the complete man, complete man म्हणजे पुरुषार्थ करणारा पुरुष आणि गरिबांवर अन्याय करून कोणी कंप्लीट मॅन होऊ शकत नाही. तर रेमंड कंपनीने आपली विजन लक्षात घ्यावी आणि आपली चूक दुरुस्ती करावी. राजकारण जे लोक करताय त्यांना कंपनीपासून दूर ठेवावे. या जळगाव शहरात मोजक्याच कंपनी आहे मोठ्या, त्या मोठ्या कंपन्यांमध्येही कामगारांवर असे अन्याय झाले तर चुकीचे होईल. आणि या शहराचे राजूमामा आमदार झोपलेले, मामांना सांगतो आता मी, 10 वर्ष झाले तुम्ही कोणताही नवीन मोठा उद्योग या शहरात आणलेला नाही, पण जे उद्योग आहे ते वाचवण्यासाठी तरी आता प्रयत्न करा, नाही तर जनता तुम्हाला तुमचा घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा शहर उपाध्यक्ष संग्रामसिंह सूर्यवंशी.